नंदनच्या डोक्यात आहे की गाडी बीचवर न्यायची, म्हणून असं इथनं वळवून पाठीमागनं येतोय आम्ही.
आपल्याला खेळायचं ते ती जी व्हाईट सँड आहे ना, त्याच्यात खेळवायची नाही गाडी.
गुड मॉर्निंग बायको,
Good morning.
काय म्हणताय?
मस्त. कशी झाली सकाळ तुमची?
आमची छान झाली, तुमची कशी झाली?
झोप झाली का?
झोप मस्त छान झाली.
ओके.
काय काल हा
ऊन आहे कोकणामध्ये, खूप उकडतं आहे, पण तरी
किती वाजलेत? आणि सकाळचे 9 वाजलेत आणि कडक ऊन आहे.
सकाळचे 9, 8:30 झालेत आणि कडक ऊन आहे, उकडायला सुरुवात झालेली आहे.
हा ओके,
आणि रूम छान आहेत मात्र इथल्या. बाकी वातावरण बाहेर आलं रूम मधनं की खूप छान आहे, मस्त वाटतंय समुद्रकिनारी.
त्यामुळं
कोकणात या.
छान आहे ना.
मस्त.
हॉटेल सुमा रिसॉर्ट नावानं आहे मुरुडमध्ये. आमचे सुंदर इथं उभी आहे. आणि अशा पद्धतीनं मुरुडमधनं आता आपल्याला कुठं जायचं आहे? गुहागरला. बोटीतून गुहागरला. आता इथून दापोली आणि मग दापोलीतून दाभोळ धोपवे जेट्टीला आणि मग पुढे गुहागरमध्ये. वाटेत एक दोन मंदिरांमध्ये जायचं आहे आणि ते कुठं कुठं जाणार आहोत ते दाखवतो. तू वळवून सावलीत घे, म्हणजे तुलाही सावलीचं महत्त्व आता कळतं ना कोकणात <laughs> झाडांचं.
आणि झाडांचं
आपण उभे राहतो तेवढंच बरं वाटतं.
हो, खरंच बरं वाटतंय.
वर्तमानपत्र.
हो, गरमच असणार आहे. मंडळी, मागील 24 तास मुरुडमध्ये खूप छान असे आमचे गेले. समुद्रात पोहलो, बीचवर गाडी चालवली, देवीच्या मंदिरात जाऊन देवीचं दर्शन घेतलं. सकाळी उठून खूप सुंदर असा ब्रेकफास्ट केला आणि आता मुरुडमधनं निघतोय ते आसूद या ठिकाणी जाण्यासाठी. आपल्याला उजव्या हाताला वळायचं.
हे तुला हा रस्ता माहिती म्हणून मला इतकं सुखातच आलंय ना.
हो, हे बघ, आपण इथून आलो असतो नाहीतर काल पुण्यावरनं जर येतो ना, आपण इथून येतो वरती दापोली.
हा हा इकडून येतो.
कर्दे वेगळं, त्याच्या पुढं येते कर्दे, हरणे.
आपण आता कुठल्या बीचला होतो? मुरुड.
मुरुडच्या बीचला. केशवराज मंदिर 1 किलोमीटर. प्रसिद्ध कादंबरीकार श्रीना पेंडसे यांची सुप्रसिद्ध अशी कादंबरी गारंबीचा बापू. हे गारंबी गाव ह्याच रस्त्यावरती पुढे गेल्यावर आपल्याला लागतं. पण त्याआधी आज आपण जाणार आहोत इथं असलेल्या सुप्रसिद्ध अशा केशवराज मंदिरात. कोकणात आंबे महाग आहेत तसं पार्किंगही महाग आहे. हे केशवराज मंदिराकडे आल्यावरती पार्किंगचे 100 रुपये घेतात एका गाडीचे. गाडीच्या पार्किंगसाठी 100 रुपये घेतात ही तक्रार नाही आहे, तर ही एक माहिती देतोय मी तुम्हाला. मंडळी, अजून एक महत्त्वाची माहिती आपल्याला द्यायची आहे. आपण जर इथं पहिल्यांदा येणार असाल आणि आपण जर का गुगल मॅप्सचा वापर करून किंवा गुगल मॅप्सवरती दिलेल्या माहितीनुसार इथं येणार असाल तर आपल्याला एक सांगतो, गुगल मॅपवरती चुकीची माहिती मिळते आपल्याला. म्हणजे गुगल मॅप आपल्याला इथं आल्यावरती अवघ्या 100 ते 200 मीटरचं अंतर दाखवतं मंदिराकडे जाण्याचं, पण प्रत्यक्षात तसं नाही आहे. इथून म्हणजे या पार्किंगपासून मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला साधारण 1 ते 1.5 किलोमीटरचा ट्रेक आहे तो करावा लागतो. त्यामुळे इथे येताना आपल्या पायात व्यवस्थित बूट असतील, डोक्यावर टोपी असेल आणि सोबत पाण्याची बाटली असेल तर हा प्रवास खूप छान होतो. मी आणि नंदन गाडी पार्क करून इथं येईपर्यंत दीपा, प्राची आणि बाबा हे तिघं पुढं आले होते. साधारण किती 200 मीटर असेल हा. इथं येण्यापूर्वी गुगल मॅपवरती आम्ही अंतर पाहिलेलं होतं आणि त्यानुसार अवघ्या 100 ते 200 मीटरवरती मंदिर आहे असा आमचाही समज होता आणि त्याप्रमाणे आम्ही चालत होतो.
याच रस्त्याने गेले असतील तर ठीक आहे.
चुकल्या नाहीत म्हणजे नशीब. हे काय बसली इथंच.
आलात का जाऊन?
मंदिर म्हणावं तेवढं सोपं नाही, एक ट्रेक आहे, ट्रेल आहे छान. केशवराज मंदिराकडं येण्यासाठी एका छोट्या पाऊल वाटेनं आम्ही सुरुवात केली होती. पुढे मात्र आम्हाला अशा या पायऱ्या चढायला आणि उतरायला लागणार होत्या आणि ह्या अशा पायऱ्या चढ उतार पाहता दीपा आणि बाबांनी गाडीत जाऊन बसायचा निर्णय घेतला.
तुमच्या कोंडात आहे ना दादा जाण्याचा रस्ता, असे साईडला अशीच झाडं, असा रस्ता आहे सेम असा, फक्त हे पायऱ्या नाही.
हां, हां, होय का?
इथे पावसाळ्यात काय मजा येईल.
हो मग
पाण्याचा जो आवाज येत असेल ना इथं, 100 इंजिन चालवल्याचा आवाज येत असेल.
हो, हे बघा ना, नदी आहे तिकडे ती.
ते काय तो पूल आहे बघ पलीकडे.
बेजबाबदार पर्यटन.
हो मंडळी, कोकणात या, पण निसर्गाचं असं नुकसान करू नका. प्लॅस्टिकच्या बाटल्या आणणार असाल तर आपल्या सोबत घेऊन जावा. ही छोटी गावं आहेत, ही छोटी गावं आपण आणलेला कचरा साफ करू शकत नाहीत. हे असे प्लॅस्टिकचे रॅपर्स इथल्या पर्यावरणाला घातक आहेत. अच्छा, वरती जायचं आहे बघ ते.
हो हे बघा
केशवराज मंदिराकडे जाताना वाटेत एक पूल आपल्याला ओलांडायचा आहे आणि या पुलावरनं जात असताना नंदनला पुलाच्या खाली गावातली काही मंडळी मासे पकडत असताना दिसले. मासे आहे का?
हे बघा.
आय शाबाश.
ओइला वाम आहे कधी? वाम, वाम म्हणतात त्याला, वाम.
अजून खात असतील. ते मासं सापडलं मला. IS आहे ना, तो बांधलेला आहे.
पूल ओलांडून आपण पलीकडे येतो तर अशी ही खडी चढाई आहे आणि अशा एक 150-200 पायऱ्या चढून मंदिराकडे आपल्याला जायचं आहे. इथं जर येणार असाल तर शक्यतो सकाळच्या वेळेत यायचा प्रयत्न करा. ऊन असेल तर दमछाक होती आपली. अशा पाऊल वाटेत ना शेवटी आपण आलो की अशा या मोठ्या वृक्षाखाली हे आपल्याला सुंदर असं हे मंदिर पाहायला मिळतं. विष्णूचं श्री केशवराज मंदिर.
मंदिराच्या आवारात असलेल्या गोमुखातून अखंड कायम पाणी वाहत असतं आणि इथं येणारे पर्यटक भाविक दमलेले असतात, आवर्जून आपल्यासोबत पाण्याच्या बाटल्यांमधनं हे पाणी भरून घेऊन जातात. आज रामनवमी होती आणि आज रामनवमीच्या दिवशी श्री विष्णूचं एक खूप सुंदर असं रूप, त्याचंही दर्शन आम्हाला घेता आलं. केशवराज मंदिरात असलेल्या श्री विष्णूची ही मूर्ती 3.5 फूट उंचीची आहे. इथं मिळालेल्या माहितीनुसार हे मंदिर 5-5,500 वर्ष जुनं आहे आणि याची स्थापना 5 पांडवांनी एका रात्रीत केल्याची नोंद आहे. मंदिराच्या बाहेरच्या भागात एका भिंतीवरती या मंदिरासंदर्भातली माहिती आपल्याला वाचायला मिळते आणि या माहितीनुसार श्री केशवराज हे बऱ्याच जणांचं कुलदैवत आहे. इथं जे गोमुख आहे या गोमुखात येणारं जे पाणी आहे हे डोंगरांमध्ये असलेल्या आंब्यांच्या बुंध्यांमधनं हा जिवंत झरा अखंड वाहत असतो आणि हे पाणी खाली येण्यासाठी ही जी वाट करण्यात आलेली आहे हे आपल्याला इथं पाहायला मिळतं.
गैरमान ना का अंदाज असतो बाबा.
नाही. बर्फ हवाय तुम्हाला?
नाही बस.
उकाडा बऱ्यापैकी होता. या मंदिराच्या आवारातच एक मावशी पन्ह, कोकम
काय कोकम की लिंबू?
हां, ते एक एक द्या तीन.
सरबत असे पदार्थ विकत होते.
तिघातले एक एक देऊ?
उतरणं जास्त त्रास झाला.
हे कोकम कोणतं आहे? कॅनवाले काय ओरिजिनल आहे?
नाही नाही, घरचं आहे आमचं.
घरचं आहे?
पन्ह पण घरचं आहे आणि कोकम पण घरचं आहे.
अरे.
थोडा वेळ थांबलो, कोकम सरबत प्यायलो आणि मग आता ही टेकडी उतरायला सुरुवात केली. खूप पाणी पण नाही प्यायचं, नाहीतर पोट डब्बं होतं, चालताना मग त्रास होतो.
तो नाही मग त्रास. हाय, मस्त.
कुठून आलात?
सातारा.
क्या बात आहे, पुण्याहून.
आपण कुठलं गाव काका आपलं? सातारा.
मंडळी, हे दाखवण्याचं कारण एवढंच आहे की आपण जर का आसूदमधल्या श्री केशवराज मंदिरात येणार असाल तर आपल्याला इथल्या चढाईचा अंदाज यावा. या अशा प्रकारे आपल्याला पायऱ्या चढून वरती यायचं आहे. विष्णूचं मंदिर आहे, खूप सुंदर आहे.
विष्णूचं मंदिर आहे होय. मला वाटलं गणपतीचं मंदिर.
गणपती तिकडे लिहिलं होतं आणि
हो ना, पण ते काका म्हणले की गाडी वरपर्यंत पण जात नाही, कारण मध्ये सगळं बांधकाम चालू, सगळा खडी कच्चा रस्ता आणि तो अतिशय घाणेरडा रस्ता आहे, त्यामुळे तुम्ही इकडनंच गेलेलं बेटर.
बांधकाम चालू आहे. हो.
आणि आत्ता इथंच लिहायला पाहिजे की वयस्कर लोकांनी जाऊ नये.
खरंय खरंय.
केशवराज मंदिरातून निघेपर्यंत 2 वाजत आले होते आणि आता आसूद गावातून आम्ही दापोलीकडे जाण्यासाठी त्या घाटातनं वरती प्रवास करायला सुरू केलं. एक 10-15 मिनिटात आम्ही दापोली शहरामध्ये दाखल झालो. दुपारच्या जेवणाची ही योग्य वेळ होती आणि म्हणून दापोलीमध्ये आम्ही जेवणासाठीचं हॉटेल शोधत होतो. आम्हाला जवळच हॉटेल श्रेयश हे हॉटेल दिसलं. फक्त एकदा ऑर्डर रिपीट करा म्हणजे गडबड.
तीन स्पेशल आहेत.
हां हां,
त्या श्रीखंड तिघांना पण हा. एक दोन श्रेयस थाळी, एक गुलाबजाम आणि कोथिंबीर.
येस येस, thank you.
नाही तर दुसऱ्या थाळीत आम्रखंड आहे बघ.
हो का?
ऑप्शन आहे. थाळी घ्या तर आम्रखंड.
घ्या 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 घ्या, सुरू करा सुरू करा.
या चला.
एकदम गरम आहे.
त्याला म्हणतात खरी भूक लागली. सगळ्यांना भूक लागली. पुढे ते काय सॉस आहे का?
आहे का चांगलं?
एक नंबर कोथिंबीर वडी.
तुम्ही कधी जेवता? तुम्ही कधी जेवता?
श्रीखंड सांगितलं होतं.
हा, आम्रखंड चालेल,
गुलाबजाम नको.
गुलाबजाम नको, याच्यातही नको. आम्हाला तीन आम्रखंड. तुला सोलकढी हवी आहे? ते घे. आहे का व्यवस्थित? हॉटेल श्रेयसमध्ये जेवण केल्यानंतर आम्ही निघालो दाभोळच्या दिशेनं जाण्यासाठी. दाभोळकडे जाताना उजव्या हाताला आपल्याला एक काजूची फॅक्टरी दिसते. दाभोळकडे जाताना ही वाटेत आहे ना, डाव्या हाताला काजू फॅक्टरी लागते. आपण या काजू फॅक्टरीला पण भेट देऊ शकतो. या काजू फॅक्टरीची एक विशेषता अशी आहे की इथं येणाऱ्या पर्यटकांसाठी, ग्राहकांसाठी काजू फळावर होणारी प्रक्रिया ही संपूर्ण प्रक्रिया कशी होते, म्हणजे शेतकऱ्यांकडनं आलेला कच्चा माल, त्याच्यावर होणारी प्रक्रिया आणि मग संपूर्ण तयार काजू हे कसे बनतात, ही संपूर्ण माहिती विस्तृतपणे आपल्याला इथं पाहायला मिळते. तसेच या फॅक्टरीच्या आवारात आपल्याला एक रेस्टॉरंट आहे, यांचं स्वतःचं एक विक्री काउंटर आहे. इथं यांनी बनवलेल्या प्रोडक्टच्या व्यतिरिक्त कोकणातील इतर प्रसिद्ध पदार्थ देखील आपल्याला इथं विकत घेता येतात. काजू फॅक्टरीमध्ये आलो, खरेदी केली आहे थोडी, इथली प्रोसेस बघितली काय कसं आहे. प्रचंड गरम होतं आहे. आणि आता इथं आम्ही इथून आता चंडिका देवीचं एक मंदिर आहे तिथं जाणार आहोत.
मंडळी, या काजू फॅक्टरीपासून साधारण 26 एक किलोमीटर अंतरावरती दाभोळ फेरीबोट जेटी आहे. दाभोळच्या अलीकडे 3 ते 4 किलोमीटर अलीकडे मुख्य रस्त्यावरती डाव्या हाताला आपल्याला एक भव्य कमान दिसते. या कमानीतून आपण प्रवेश केल्यावरती आपण पोचतो ते थेट चंडिका माता मंदिराच्या प्रांगणात. इथं गाडी लावण्यासाठी प्रशस्त मोठी अशी जागा आहे.
1600 रुपये.
2 डझन 2.5 डझन.
ओके. फळ छान आहे बघ. तयार नाहीये. ओके.
हे कोणते आहेत?
ते हा हे भेटेल तुम्हाला 1.5 डझन आहे.
हे कोणते आहेत पण?
ते हापूसच आहे.
हापूस आहेत, बरोबर. आपण जर का उन्हाळ्यामध्ये येणार असाल तर इथं स्थानिक आंबा उत्पादक जे आहेत ते इथं आंबे विक्री करताना आपल्याला आढळतात. तुम्ही विसरलात का बाबा?
हे नव्हतं त्यावेळेला, हे एवढं चकचकीत.
फार पुरातन मंदिर आहे, पांडवकालीन मंदिर आहे. आणि जमनापूर्वी मंदिर वगैरे काय नव्हतं. इथे एक दगड होता, तो दगड बाजूला जमनापूर तपस्वी होते, त्यांच्या दृष्टांत झाला आणि त्यांना सगळं खानाखुणा सांगून, त्यांच्या स्वप्नात येऊन त्यांना खानाखुणा सांगून, बुवा इथे दगड आहे तो बाजूला करणे, आत जा.
बर.
त्याप्रमाणे त्यांनी गेले आत आणि ते स्वयंभू मूर्ती त्यांना सापडली.
बर.
तिथपासून त्या पूजा अर्चा चालू झालेली आहे.
बर.
त्यांचेच वर्षात आम्ही आता 32-34वी पिढी चालू आहे पुरी.
तुमची 34वी पिढी आहे ही देवीची पूजा अर्चा तुम्ही करता.
हो. पूजा अर्चा अर्चा सगळं
आणि देवीचे इथले मुख्य उत्सव कोणते असतात?
नवरात्रात असते, फार मोठी गर्दी असते.
नवरात्र. बर. आणि ही कुलदेवी पण आहे ना, कोणाकोणांची म्हणजे?
हा, कुलदेवीच आहे. देशपांडे, बोधे असे फार लोकांचे आहे.
अच्छा, त्यांची कुलदेवी पण आहे. बर. आणि इथे येण्याचा काही संपर्क क्रमांक वगैरे कोणाचा किंवा तुमचा नंबर वगैरे द्याल का?
घ्या.
तुमचं नाव?
राजेंद्रपुरी.
बर. तुमचा नंबर सांगता?
7499830687.
काहींना समजा पूजा अर्चा वगैरे सांगायची असेल.
ते आदल्या दिवशी सकाळी लवकर यायला लागतं 7च्या आत.
बर. बर.
मग अभिषेक हे सगळं इथं होतं.
बर. आणि समजा जे येऊ शकत नाहीत पण ते तुम्हाला जर का पैसे
त्या पैसे त्यांना अंगारा प्रसाद अभिषेक करून पाठवलं जातं त्यांच्या नावाने.
पाठवला जातो. बर, ठीक आहे, पूर्ण धन्यवाद.
हा. हो.
श्री चंडिका देवीचे खूप सुंदर असं दर्शन घेतलं आणि मग इथून आम्ही निघण्याचा निर्णय घेतला. मित्रांनो, आता आपल्याला जायचं आहे ते दाभोळमध्ये, जिथून फेरीबोटमधून आपल्याला पलीकडे धोपवे या गावात जायचं आहे आणि मग तिथून गुहागरमध्ये.
फेरीबोट आता संध्याकाळी 5:15 वाजता होती. आम्ही मंदिरातून निघेपर्यंत संध्याकाळचे 5 वाजले होते आणि पुढच्या 5च मिनिटात आम्ही दाभोळमध्ये दाखल झालो.
राईटला नाही जास्त गर्दी.
राईटला दोनच गाड्या गाड्या
अरे तयार आहे सगळं आपल्याकडे. चलो, किती खुश झाली
याच्या मागे घे, थांब थांब, याच्या मागे इथं असलेल्या तिकीट काउंटरवर तिकीट काढण्यासाठी मी गाडीतून उतरलो आणि नंदनला गाडी फेरीबोटमध्ये घेऊन जाण्यास सांगितले.
असं असतं का? मी घेतो काढून. ड्रायव्हर सोडून किती? 4
ड्रायव्हर सोडून 4.
280.
ओके. इथं आपल्याला फेरीबोटची जी वेबसाईट आहे त्याची माहिती मिळते आणि सोबत फेरीबोटचं वेळापत्रक देखील आपल्याला वाचायला मिळेल. बरोबर 5:15 वाजता आमची बोट इथून निघाली. दाभोळ ते धोपवे हे अंतर पार करण्यासाठी ह्या फेरीबोटीतून आपल्याला अवघे 7 ते 8 मिनटं लागतात आणि पुढच्या काही क्षणातच आमची फेरीबोट धोपवेच्या किनाऱ्याला लागली. तिरकी घेऊन अशी इकडे घे,
तिरका उतरतोय का काय?
राणू.
म्हणजे कार विथ ड्रायव्हर असं ते त्यांचं कॅल्क्युलेशन आहे.
कार ड्रायव्हर ते, हा बरोबर.
धोपवे जेटीवरून आपण वरती येतो तेव्हा उजव्या हाताला आपल्याला पूर्वीचं एनरॉन आणि आत्ताची रत्नागिरी गॅस कंपनीचं प्रवेशद्वार दिसतं. हा संपूर्ण परिसर पूर्वी एनरॉन म्हणूनच परिचित होता आणि इथून साधारण 10 किलोमीटर अंतरावरती गुहागर आहे. संध्याकाळी साधारण 5:30 5:45च्या सुमारास आम्ही गुहागरमधल्या ओसरी या ठिकाणी थांबलो. आमचा मुक्काम आज रात्रीचा इथंच असणार आहे. गुहागरमधल्या ओसरी हे काय रिसॉर्ट आहे तिथं आलो आहे. ते आमच्या राहण्याची व्यवस्था तिथं. हे समोर जी दिसते ना ती रूम, ही हे पांढरी खिडकी असलेली, इथं आम्ही राहतो आहे. आणि मी जरा आत्ता बीचवरती जाऊन येतो आहे, म्हणजे म्हटलं बीच बघून येऊया कसा आहे. खूप सुंदर असा लांब लचक आणि पांढरी वाळू लाभलेला हा गुहागरचा समुद्रकिनारा आहे.
ही रूम आमची, आमच्या 3 बेडची आहे. मला माहीत नाही काय रेट आहे, उद्या सांगतील ते किती आहे. तर मित्रांनो, असा होता आमचा आजचा हा प्रवास मुरूड ते गुहागरपर्यंतचा. आज रात्री आम्ही कुठं जेवलो आणि उद्याचा प्रवास कुठं कसा करणार आहोत ही माहिती आपल्याला पुढच्या व्लॉगमध्ये देईन. Till then, stay happy, stay connected. Thank you.